तुम्हाला पाठवतो सर.
जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील मंगूजळगाव येथील एका शेतकऱ्याने आपल्या चार एकर गहूच्या पिकावर चक्क रोटावेटर चालवले. आपल्यासोबत त्या शेतकरी आहेत, मारोती वाडेकर असं या शेतकऱ्याचं नाव आहे आणि बोगस बियाणे विकले गेल्याच्या कारणावरून त्यांनी आपल्या अ, चार एकर वरील गहूच्या पिकावर चक्क रोटावेटर चालवले आहे. दादा, काय सांगणार तुम्ही, तुमच्या पिकावर रोटावेटर चालवले आहे, काय मागणी आहे, कशा प्रकारचा हा गहू होता, काय सांगणार?
आमचा अ, महालक्ष्मी कंपनी संग्राम गोल्ड अ, हा तो अ, ते बियाणं होतं आणि संबंधित समर्थ कृषी सेवा केंद्र यांनी आम्हाला फोर्स करून आम्ही आधी दुसऱ्या गव्हाची मागणी असताना आम्हाला हे बोगस बियाणं दिलं आणि त्या त्याच्यामुळे आमचं आज खूप मोठं नुकसान झालं आहे. आम्ही अक्षरशः पोटच्या लेकराला आपण जीव लावतो एवढं आम्ही तिथं कष्ट केलेले आहेत, तरी पण ते आम्हाला आज अ, नुकसान झाले. आम्ही आम- आम्हाला रडू येत होतं आम्ही रोडवर हाणताना, एवढं आमचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः तुमचं हे नुकसान किती रुपयांचं आहे आणि तुम्ही यासाठी किती खर्च केला होता, काय सांगणार?
तर याला आम्ही साधारण चाळीस हजार रुपयापर्यंत खर्च झालेला होता आणि आम्हाला दीड लाख रुपयाचं तिथं एक लाख साठ हजार रुपयापर्यंत आम्हाला उत्पन्न झालं असतं.
अ, तुम्ही जे काही म्हणता ते की तुम्हाला बोगस बियाणे दिले गेलं, तर मग हे कोणी दिलं आणि अ, कशा प्रकारचे तुम्ही किती बॅग्स खरेदी केल्या होत्या या गहूच्या?
आम्ही तीन बॅग खरेदी केल्या होत्या. समर्थ कृषी सेवा केंद्र सदाशिव वाडेकर म्हणून त्याचे अ, चालक आहेत, त्यांनी आम्हाला हे गहू दिला होता.
अ, मग तुमचा हा गहू जो आहे हा बोगस निघाला याची तुम्ही तक्रार केली होती का?
आम्ही तक्रार केली कृषी अधिकाऱ्याला, त्यांना मग सव्वीस तारखेला आम्ही अर्ज दिले. असं अशा प्रकारच्या ज्यावेळेस आम्ही काढायला गेलो ते अक्षरशः तो जिऱ्यासारखा गहू होता आणि त्याच्याच बाजूला आमचं घरचं खायला आणलेलं गव्हाचं बियाणं होतं, ते एकदम चांगल्या क्वालिटीचं आलेलं आहे आणि तेच रान, तेच शेती, तेच पाणी, सगळी मेहनत तीच आणि त्याच्यामध्ये एवढा फरक आहे. जर आम्ही कदाचित ते बियाणं लावलं नसतं तर आम्हाला पण आज कळलं नसतं की आपल्या शेतीमध्ये प्रॉब्लेम आहे कशात. पण आम्हाला एक याच्यामुळे लक्षात आलं की संबंधित आपला थोडा गहू होता. प्रत्येक शेतकऱ्याने हेच करायला पाहिजे, कोणत्याही कंपनीवर विश्वास नाही ठेवता आपलं घरचं बियाणं का होणार शॅम्पल म्हणून लावायला पाहिजे, कारण की या फ्रॉड कंपन्या भरपूर निघालेल्या आहेत.
अ, तुम्ही जेव्हा जो गहू तुम्ही हातात बघितला, तुम्ही जो म्हटले की हा मो- अ, जी- मोरी जिऱ्यासारखा गहू आला होता, तुम्ही याचं मग दाखवलं नाही का कृषी अधिकाऱ्यांना वगैरे?
जिऱ्यासारखा. हो, दाखवलं ना, त्यांनी पंचनामा केला, दाखवलं, त्यांनी ब- बघितला, त्यांनी अहवाल पण आता देणार आहेत ते सोमवारी मंगळवारी. त्यांनी मला तसं व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे आणि त्यांनी तसाच उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये.
बरं, तुमच्या लक्षात कधी आलं की आपला हा जो गहू आहे बोगस आहे, किंवा मग तुमच्या लक्षात कधी आलं की नेमकं तुमच्यासोबत फसवणूक झालेली आहे?
ज्या टायमाला आम्ही तिथे काढणीला गेलो, काढणीला गेल्यानंतर आमचे भाऊ ते सहज बघितले, कोंबी घेतली हातामध्ये आणि सहज माणूस चोळून पाहिलं, पाहिलं तर अक्षरशः ते जिऱ्यासारखाच गहू होता. ते काढून पण उपयोग नव्हता, मशीन मळणी यंत्रातून बाहेर आला नसता, तो बाहेर फेकला गेला असता, त्याचा उपयोग नव्हता का, तेव्हा आमचा खर्च जास्त झाला असता पुन्हा त्याच्यात. आणि बाजूलाच आमचा घरचा गहू होता, तो पाहिला, तो एकदम चांगल्या प- प्रतीचा गहू होता.
मग या सगळ्या संपूर्ण प्रकाराला जबाबदार कोण आहे आणि तुम्ही हा जो गहू लावला होता तो कधी लावला होता आणि पहिल्यांदाच तुम्ही हा अ, या कंपनीचा लावला होता का या आधी पण तुम्ही प्रयत्न?
नाही, या कंपनीचा नाही, त्याच दुकानदाराने आम्हाला फसवलं. म्हणजे त्यांनी आम्हाला एवढी मागणी केली की बाबा आपण एखाद्या रिसर्च सेल्समन रिसर्च होतो, खूप चांगला गहू आहे, खायसाठी चांगला गहू आहे म्हणे, आधीपेक्षा काय करता म्हणजे एकदम चांगला क्वालिटीचा गहू आहे, तुम्ही हाच घेऊन जा.
आणि त्यांना काही दोन पैसे फायदा होता म्हणून त्यांनी आम्हाला फसवलं.
अ, आपण जर पाहायला गेलं तर रोटावेटर चालवायला देखील खर्च येतो. मग तुम्हाला असं वाटलं नाही का की आपण मेहनत करून लावलेला जो गहू आहे तो उपटून फेकत आहोत, तर मग रोटावेटर चालवता त्याच्यावर काय वाटतं?
अं, त्या- जास्त खर्च अं, त्याला काढायला लागला असता आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला रोटावेटर फिरावं लागलं. खडणार जे मजूर होते का ते जास्त पैसे मागणी करीत होते, ते काढायची बी. त्याला म्हणलं आम्ही फुकट घेऊन जा, तरी पण त्याला फुकट पण कोणी नेत नव्हतं. आम्ही म्हणलं अर्ध्या लिहिलं म्हणलं अगोदर तुम्ही अर्ध्या अर्ध्यामध्ये घेऊन जा, ते म्हणजे नको आम्हाला, आम्हाला काय करायचं म्हणजे गाव खाण्याच्या लायकीचाच नाही तू, नेऊन करायचं काय.
त्या गव्हाचं काय केलं तुम्ही आता, कारण तो तुम्ही उपटून फेकलेला आहे आणि साधारणतः या रोटावेटर चालवायला तुम्हाला अ, खर्च किती आला मग?
आता रोटावेटरला आठशे रुपये एकर प्रमाणे घेतात ते, त्याप्रमाणे तो खर्च आलेला आहे. असे मा काढण्याला जास्त पैसे लागत होते.
आपल्यासोबत या ठिकाणी एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते देखील आहे. दादा, तुम्ही या ठिकाणी अ, काय म्हणून आलेले आहात आणि काय सांगणार तुम्ही हा जो प्रकार बघितलेला आहे?
ॲडव्होकेट मारुती वाडेकर ज्यावेळेस माझ्याकडे आले आणि शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता या नात्याने त्यांनी मला त्यांची जी दुःखभरीत जी आहे कहाणी सांगितली, तर त्यांनी यासाठी गव्हाच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंत पूर्ण मेहनत केली आहे. एक शेतकऱ्याचं हे सर्वात मोठं दुःख आहे की एखादा दुकानदाराकडे तो जातो आणि दुकानदार त्याला जो मागेल ते बियाणं कधीच देत नाही. त्याच्या हक्काने कोणतं तरी एक संग्राम गोल्ड नावाचं यांना बियाणं दिलं आणि त्यात त्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालं. यामुळं शे शेतकऱ्याचे एक हजार हजार दहा दहा हजारामुळे नुकसान होत आहे. आता दीड लाख ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांनी करायचं काय? तर संग्राम गोल्ड जी ही कंपनी आहे, या कंपनीचे जे कोणी संचालक आहेत, या तालुका कृषी अधिकारी असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील, कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील, यांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की यांना असा कठोर दंड द्या आणि यांच्या कंपनीला सील लावा. हे जे दुकानदार आहेत जबरदस्तीने गहू विकणारे, यांच्या दुकानाला सील लावा.
अ, म्हणजे आता मी सांगितलं की जबरदस्तीने गहू विकणारे, म्हणजे तुम्हाला जबरदस्तीने तो लागला होता?
हो, आम्ही मागणी एकाची केली होती, ती म्हणे नाही हे घेऊन जा ना, माझ्या खातीर घेऊन जा ना म्हणे. त्यांनी एवढा विश्वास दिला होता की माझ्या खातीर घेऊन जा, खाण्यासाठी एकदम चांगला क्वालिटीचा गहू आहे म्हणे, झडती कमी आहे पण एकदम क्वालिटीचा आहे म्हणे, घेऊन जा.
मग त्या त्यावेळेला तुम्ही विचारपूस केली नाही का की हा आपण गहू नेतो आहोत तर कशा प्रकारचा हा गहू आहे? काही तुम्ही चा-, चार चौघांकडे विचारपूस नाही केली?
ना तो कृषी सेवा केंद्रवाला आहे त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला.
हम्म.
जे प्रत्येक मेडिकलवाला डॉक्टरवर आपण जसा विश्वास ठेवतो का तसा आपण या कृषी सेवा केंद्रावर विश्वास ठेवला. आपण डॉक्टरवर म्हणू शकत नाही मला हे गोळी दे, त्याच प्रकारे झालेले आहे. आपल्याला त्याचं नॉलेज नसते, कारण आपले काही ॲग्री वगैरे झालेले नाही आणि नवीन कंपन्या मार्केटमध्ये येतात, आपल्याला बी त्याचं ऐकावं लागतं.
म्हणजे कृषी सेवा चंस-, केंद्राच्या संचालकाने तुमची फसवणूक केलेली आहे.
त्यांनी फसवणूक केली. हो, आता आमची एकच मागणी आहे की आम्हाला याला जबाबदार कृषी सेवा केंद्रावाला आहे, त्यांनी आमची भरपाई द्यावा आणि कंपनीनं पण आमचं खूप मोठं नुकसान केलंय.
मग आता काय मागणी आहे?
कंपनी हे दोन्ही जण जबाबदार आहेत त्याला.
साधारणतः तुम्हाला लावण्यासाठी खर्च काय आला होता आणि आज तुमचं नुकसान किती झालेलं आहे?
आमचा आम्हाला सगळं मेहनत पाणी हे ते आपलं स्वतःची मेहनत सोडता आम्हाला चाळीस हजार रुपये खर्च आला होता तिथं. पाणी हे ते नुकसान आणि आपलं चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे आणि आपलं उत्पन्न झालं असतं दीड लाखाचं. अशा प्रकारचे आपलं एवढं नुकसान झालेलं आहे.
आता काय मागणी काय तुम्ही, कारण यापूर्वी सांगितलं देखील आहे की तुम्ही जर तुमची मागणी मान्य झाली नाही, संबंधितावर कारवाई झाली नाही, तुम्ही कृषी मंत्र्यांना भेटणार आहात.
हो, आमची जर मागणी मान्य झाली नाही तर कृषी मंत्री, मुख्यमंत्री, गरज पडली तर आम्ही मंत्रालयापुढे उपोषण जे किंवा आत्मदहन करायचं असलं, कारण की आम्ही आत्मदहन आत्महत्या इकडे करण्यापेक्षा त्यांच्या समोर करणार आहे आम्ही, आणि हे हे घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, कारण की खूप आमचं तिथं नुकसान झालंय. तर हाताच्या लेकराला आपण हे केलंय, एखाद्या लेकराने चार दाणे जर फेकले तर माणूस त्याच्या मुस्काटात मारतोय. आज आम्ही करायचं काय?
त्याच्यामुळे आम्ही जे करता येईल ते करणार आहे, पण आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
अ, निश्चित आपण जर पाहायला गेलं तर जालन्याच्या मंगूजळगाव येथील हे शेतकरी आहेत आणि यांनी आपल्या शेतामध्ये चार एकर अ, जागेवर अ, या जो गहू आहे तो पेरला होता. मात्र हे बियाणं जे आहे ते बोगस निघालं, त्यामुळे त्यांच्या गहूचा आकार जो आहे तो अ- अक्षरशः अ, जिऱ्यासारखा निघाला. त्यामुळे अ, हे शेत- शेतकरी जे आहेत ते संकटात सापडलेले आहेत आणि त्यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्याने आपल्या चार एकरवरील गहू पिकावर अक्षरशः रोटावेटर फिरवलेलं आहे आणि आपल्या गहूचे जे पीक होतं, जे उभं पीक होतं ते नष्ट केलेलं आहे. त्यामुळे अम, आमची फसवणूक ज्या कृषी सेवा के- केंद्राच्या चालकाने केली त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, नसता आम्ही आत्मदहन करू असा इशारा देखील या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, jalna.